हो मित्रांनो, तुम्ही एकदम बरोबर वाचले आहे. आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये विचार करायला शिकवणार आहे. बघा, आपल्याला लहानपणापासूनच हे शिकवले जाते की आपण काय विचार केला पाहिजे, पण हे नाही शिकवले जात की विचार कसा केला पाहिजे. विचार करण्याच्या खूप साऱ्या पद्धती असतात आणि त्यातीलच एक पद्धत आहे free Writing. आज मी तुम्हाला मार्क लेवी यांचे पुस्तक ॲक्सिडेंटल जिनियस यामधून free Writing करण्याची पद्धत सांगणार आहे. म्हणजेच विचार करण्याचा नवीन मार्ग सांगणार आहे. तर चला काहीतरी नवीन शिकूया. आपला मेंदू हा आळशी असतो आणि आपल्याला योग्य पद्धतीने विचार करणे कधीच शिकवले नाही गेले. त्यामुळे आपण आपल्या विचारांनाच एकमेकांमध्ये गोंधळून टाकतो. याला व्यवस्थित करण्याचा मार्ग आहे free Writing. Free Writing हा एक असा मार्ग आहे ज्याचा वापर कोणीही करू शकतो. हा मार्ग फक्त रायटर्स किंवा बिझनेसमॅन यांच्यासाठीच नाहीये, तर त्या प्रत्येक व्यक्तीसाठी आहे जो विचार करू शकतो. Free Writing बेसिकली हे आहे की तुम्ही जो पण विचार करत आहात ते लिहून काढा. तर चला बघूया की कशी करतात ही Free Writing. सर्वात पहिले मी तुम्हाला सांगतो Free Writing करण्याचे चार नियम. नंबर एक, लवकरात लवकर आणि लगातार लिहा. लवकर आणि पटापट लिहिल्याने तुमचा मेंदू भटकत नाही. आपल्या मेंदूचा स्पीड हा आपल्या हातांच्या स्पीडपेक्षा जास्त आहे. त्यामुळे जर तुम्ही हळू आणि आरामात लिहित असाल तर तुमचा मेंदू त्या दरम्यान कुठेतरी भटकू शकतो आणि तुमच्या डोक्यात आलेल्या आयडिया तुम्ही विसरू शकतात. या पूर्ण व्हिडिओमध्ये मी जेव्हा पण आयडिया या शब्दाचा वापर करेन तेव्हा समजून जा की त्याचा अर्थ आहे आपले विचार. असे होऊ शकते की आपण स्पीडमध्ये लिहू तेव्हा आपल्याकडून चुका होऊ शकतात किंवा ग्रामर मिस्टेक होऊ शकते. त्यावर तात्पुरते तुम्ही लक्ष देऊ नका. एकदा की तुम्ही तुमचा विचार लिहून काढला की मग तुम्ही तुमच्या बाकी झालेल्या चुकांवर लक्ष देऊ शकता. तुम्ही फक्त आणि फक्त लिहितच जा. नंबर दोन, लिहिण्याची एक टाइम लिमिट सेट करा. प्रत्येक कामासाठी एक टाइम लिमिट ठेवल्याने तुमचा मेंदू फक्त कामावरतीच फोकस करतो. जर तुम्ही एक मर्यादा ठरवून देणार तर यामुळे तुम्हाला लिहायला मदत मिळेल. फाईट क्लब पुस्तकाचे लेखक चक पॅलोनिक हे तेव्हाच लिहायचे जोपर्यंत त्यांचे कपडे वॉशिंग मशीनमध्ये साफ व्हायचे. जसे त्यांचे कपडे साफ व्हायचे ते लिहायचं बंद करायचे. नंबर तीन, आपल्या विचारांमध्ये बदल करू नका. जेव्हा पण तुम्ही काही लिहायला बसणार तुम्ही फक्त तुम्हाला समजेल यासाठीच लिहा. तुम्ही त्याला अशा प्रकारे लिहिण्याचा प्रयत्न करू नका की ते दुसऱ्यांना पण समजले पाहिजे. सध्या तुम्ही तेच लिहा जे तुमच्या डोक्यात येत आहे. एकदा की तुम्ही तुमचे विचार लिहून काढले की मग नंतर तुम्ही त्याला एक चांगले रूप देऊ शकता. जर तुम्ही ग्रामर किंवा इतर दुसऱ्या चुकांबद्दल विचार करत बसणार तर तुमचा मेंदू भटकू शकतो.
नंबर चार, तुमच्या विचारांसोबत वाहत राहा. तुम्ही जसा जसा विचार करत आहात तस तसे लिहित जा. जर मध्येच लिहिता लिहिता तुम्हाला वाटले की वर लिहिलेल्या गोष्टी तुम्ही अजून चांगल्या प्रकारे लिहू शकता, तर तुम्ही पुन्हा वर जाऊन सुधार करत बसू नका. तुमच्या डोक्यात जो पण काही विचार येईल त्याला फक्त तुम्ही लिहित जा. एकदा की तुम्ही रस्ता ठरवला की मग तुम्ही फक्त चालत राहा. तुम्ही मागे वळून सुधार करण्याचा प्रयत्न करू नका. उलट तुमच्या मनात जे काही विचार येतील तुम्ही त्याला फक्त लिहित जा. यामुळे तुम्ही तुमच्या मनातील सर्व आयडिया बाहेर काढू शकता आणि नंतर त्या सर्वांना तुम्ही हिशोबाने एकत्र करू शकता. प्रॉम्प्ट्स. Free Writing करण्याआधी तुम्ही काही प्रॉम्प्ट लिहा. प्रॉम्प्ट म्हणजे छोट्या छोट्या लाईन असतात ज्या तुमच्या विचारांना एक दिशा देऊ शकतात. याच्या मदतीने तुम्ही तुमच्या आयडियाची एक आउटलाईन तयार करू शकता आणि मग त्याच्या मदतीने तुम्ही एक योग्य दिशेने स्वतःला घेऊन जाऊ शकता. असे माना की तुम्ही एक गोष्ट लिहित आहात. त्या गोष्टीची सुरुवात तुम्ही काही अशी करू शकता, ही गोष्ट त्यावेळची आहे जेव्हा, किंवा याची सुरुवात तुम्ही हे लिहून करू शकता की मला अजूनही ते दिवस आठवतात जेव्हा. या अशा प्रकारच्या लाईन तुम्हाला तुमची गोष्ट लिहायला मदत करू शकतात. प्रॉम्प्ट लिहिल्याने तुमच्या डोक्यात काही नवीन आयडियासुद्धा येऊ शकतात. हे तुमच्या लिखाणात तुमची काही मर्यादेपर्यंत मदत करू शकतात. आपल्या आयडियाला सोप्या शब्दात लिहिण्यासाठी तुम्ही जास्त विचार नका करू. जास्त विचार करणे हे नेहमीच नुकसानीचे ठरते. तर हे होते फ्री रायटिंगचे रूल्स आणि प्रॉम्प्ट्स. तर आता प्रश्न असा आहे की आपली विचारसरणी, आपले विचार कसे वाढवायचे, त्याला मोठ्या पातळीवर कसे न्यायचे. आपले विचार मोठे करण्याचे, वाढवण्याचे दोन मार्ग आहेत. नंबर एक, फ्री रायटिंगमध्ये स्वतःसोबत खोटं बोलणे चुकीची गोष्ट नाही आहे. स्वतःला खोटं सांगण्याचा अर्थ आहे की तुम्ही स्वतःला वास्तविकतेपासून कुठेतरी दूर स्वप्नांच्या जगात घेऊन जावे. अशा प्रकारे विचार केल्याने तुमच्या डोक्यात नवीन आयडिया येऊ शकतात, नवीन विचार येऊ शकतात. जर तुम्ही लिहितेवेळी वास्तविक जगातच राहणार तर तुम्ही तुमच्या आतील विचार करण्याच्या क्षमतेला कधीच बाहेर नाही आणू शकत. विचारांच्या जगात तुम्ही कोणताही विचार करू शकता, कल्पना करू शकता, ज्यामुळे तुम्ही प्रत्येक बंधनातून मोकळे होतात आणि स्वतःला काहीतरी विचार करण्यासाठी बांधील करून टाकतात. आपल्या विचारांना मोठे करण्याचा, वाढवण्याचा दुसरा मार्ग आहे की तुम्ही विचार करा की कोणीतरी तुमच्याजवळ बसून तुम्हाला प्रश्न विचारत आहे, तुम्हाला आयडिया देत आहेत, तो तुमच्यामध्ये सुधार करण्याचा प्रयत्न करत आहे. त्याचे विचार तुमच्या विचारांपेक्षा वेगळे आणि उत्कृष्ट आहेत. जर तुम्ही असा विचार करणार तर तुम्ही स्वतःला त्याच्यासारखे बनवण्याचा प्रयत्न कराल. तुम्ही जेव्हा पण त्याच्यासोबत बोलणार तेव्हा तुम्ही स्वतःला वरती आणून तुमच्या विचारांना त्याच्या लेवलसोबत आणून बोलण्याचा प्रयत्न करणार, ज्यामुळे तुमची विचार करण्याची क्षमता वाढेल.
पण तुम्ही या गोष्टीवर लक्ष द्या की तुमच्या त्या काल्पनिक व्यक्तीला पूर्णपणे परफेक्ट नका बनवू. याचा अर्थ की तुम्ही हे नका विचार करू की महात्मा गांधी किंवा अब्दुल कलाम सर तुमच्या जवळ बसून तुम्हाला सल्ले देत आहेत. जर तुम्ही असा विचार करणार तर तुम्ही नकळतपणे तुमच्यातील उणीवा, तुमच्यातील कमी त्यांच्यापासून लपवण्याचा प्रयत्न करणार. यामुळे तुमच्यात कधीही इम्प्रूव्हमेंट होणार नाही. तुमच्या कल्पनेतील व्यक्ती हा तुमच्या मित्रासारखा असला पाहिजे, ज्याच्यासोबत तुम्ही मोकळेपणाने तुमच्या सर्व गोष्टी शेअर करता. आता हे बघूया की तुम्ही तुमच्या विचारांना, तुमच्या विचारसरणीला पहिल्यापेक्षा अधिक चांगले आणि उत्कृष्ट कसे बनवू शकता. जर तुम्ही तुमच्या आयडियाला तुमच्यापुरतीच मर्यादित ठेवणार तर तुम्हाला हे कधीच माहिती नाही होणार की तुमच्या आयडिया या खरंच चांगल्या आहेत पण की नाही. तुम्ही दुसऱ्या लोकांना तुमच्या लिहिलेल्या गोष्टी दाखवा आणि त्यांना विचारा की त्यांना हे कसे वाटले. असे केल्याने तुम्ही तुमच्या विचारसरणीसोबत दुसऱ्यांच्या विचारसरणीचा सुद्धा वापर करू शकता आणि सोबतच तुमच्या उणीवांना सुद्धा समजू शकता. याशिवाय तुम्ही दैनंदिन जीवनाकडून पण खूप साऱ्या आयडिया मिळवू शकता. जर तुम्ही तुमच्या आजूबाजूला बघितले तर तुम्हाला खूप अशा घटना मिळतील ज्यांच्याकडून प्रेरित होऊन तुम्ही काहीतरी शिकू शकता. तुम्ही तुमचे काम सुधारू शकता. तुम्ही तुमच्या डोळ्यांना नेहमी काहीतरी नवीन शोधण्याच्या कामाला लावा. जर तुम्हाला एखादी गोष्ट आवडली असेल तर तिला तुम्ही तुमच्या आयडियासोबत जोडण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही तुमची आयडिया व्यवस्थित नाही लिहू शकत आहेत तर तुम्ही स्वतःला जास्त वेळ द्या. या वेळेत तुम्ही जास्त विचार करू शकता. तुम्ही एखाद्या पुस्तकात तुमच्या कामाची गोष्ट शोधू शकता. शेवटी एक महत्त्वाची गोष्ट, तुम्ही तुमच्या लिहिलेल्या गोष्टी सांभाळून ठेवा. जे पण तुम्ही लिहाल त्याला कुठेतरी सांभाळून नक्की ठेवा. तुम्ही तुमच्या आयडिया कधीच गहाळ करू नका. असे केल्याने जेव्हा तुम्ही नंतर त्या वाचणार तेव्हा त्यातील लपलेल्या चुका तुम्ही सुधारू शकतात. तुम्ही त्यातील खूप अशा कामाच्या गोष्टी काढून काहीतरी नवीन आणि उत्कृष्ट असे बनवू शकतात. तुमची विचारसरणी कोणत्या ना कोणत्या वळणावर तुमच्या उपयोगी नक्की येईल. त्याचा वापर करून तुम्ही भविष्यात येणाऱ्या अडचणीसोबत लढू शकणार किंवा भविष्यात त्या विचारांवर काम करू शकणार. लिहिण्याच्या आधी तुम्ही टॉपिकबद्दल विचार करू नका. तुमच्या डोक्यात ज्या पण गोष्टी येत आहेत तुम्ही त्या फक्त लिहित चला. नंतर तुम्ही या गोष्टीचा वापर करून एखाद्या खास टॉपिकवर काहीतरी लिहू शकता. अशा प्रकारे रोज थोडं थोडं लिहून तुमच्या विचारसरणीला नवीन आणि उत्कृष्ट आकार देऊ शकता. कदाचित एक दिवस तुम्ही एखादे पुस्तक पण लिहू शकता. एकदा की तुम्ही Free Writing केली की मग तुम्ही तुमच्या लिहिलेल्या गोष्टींना वाचा. तुम्ही त्यात काही बदल करा. जर गरज असेल तर तुम्ही पुन्हा नवीन सुरुवात करा. बघता बघता तुम्ही स्वतःला एका नवीन मार्गावर उभे असलेले बघणार. तर मित्रांनो, अशा प्रकारे सुद्धा विचार केला जाऊ शकतो. या अशा प्रकारच्या विचार करण्याला बोलतात free Writing. याची एक चांगली गोष्ट ही आहे की जेव्हा पण तुम्ही विचार करता तेव्हा तुमच्या डोक्यावर कोणत्याच प्रकारचा लोड येत नाही, कारण की तुम्ही तुमचे सगळे विचार तुमच्या डोक्यातून काढून पेपरवर लिहून काढता.
तर तुम्हाला ही फ्री रायटिंगची आयडिया कशी वाटली? चांगली वाटली असेल तर या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि तुमच्या सर्व मित्रांसोबत व्हिडिओ शेअर जरूर करा. मित्रांनो, प्रत्येक अडचण ही तिच्यासोबत बरोबरीची संधी जरूर घेऊन येते. तर मित्रांनो, फावल्या वेळेत तुम्ही खूप काही शिकू शकता. Free Writing ही एक अशी गोष्ट आहे की जर तुम्ही अशा प्रकारे विचार करणे शिकून घेतले तर हे तुमच्या आयुष्यभर उपयोगी येईल. Thanks for watching. नमस्कार.